वारंवार जे ड्रग पेडलिंगमध्ये पकडले जातात त्यांच्यावर मकोका लावण्यात येईल ह्याचं स्वागत केलंच पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. माझ्या मतदारसंघातील बेहरामपाडा असेल, नवपाडा असेल, गोळीबार बाग असेल, भारतनगर असेल, इकडे एवढी दाट वस्ती आहे की त्यामध्ये अनेक वेळा पोलीस आतच जात नाहीत. त्यामुळे तिकडे अजिबात ओपन ड्रग पेडलिंग होतं पण ते पकडले जात नाहीत. माझी पहिली आपल्याला विनंती आहे की आपण तिकडे बीट चौक्यां लावण्याकरता आपण आदेश देणार का? माझी दुसरी एक, माझ्या ऑफिसच्याच बाहेर, वांद्र्यातल्या माझ्या ऑफिसच्या बाहेर गेल्या महिन्यामध्ये एक नायजेरियन पकडला गेला ड्रग वाटताना, त्याला खेरवाडी पोलिसांनी पकडलं. जे इंटरनॅशनल ह्याच्यामध्ये क्रिमिनल्स इन्व्हॉल्ड आहेत यांना आपण कुठल्या गुन्ह्याअंतर्गत आपण त्यांच्यावर कारवाई करू शकतो आणि त्यांच्यावर आपण कसं करणार, हे माझा दुसरा प्रश्न. माझा तिसरा प्रश्न आहे की, ओ जरा एक मिनिटं, मुख्यमंत्री महोदय उत्तर देत आहेत. हां, माझा तिसरा प्रश्न हा आहे की मुख्यमंत्री महोदय, याच्यात यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की मुद्दामून मायनर्सचा वापर करतात. 14 वर्षाची मुलं, 15 वर्षाची मुलं यांच्यामार्फत ड्रग पेडलिंग केलं जातं आणि मग लोकल पोलीस स्टेशन अनेक वेळेला काय करतं की कायद्यात वेगवेगळ्या त्याच्यात तरतुदी आहेत, पण जाऊ दे रे, लहान पोरगा आहे, तू करू नको, समुपदेशन करून त्याला सोडून दिलं जातं. हेच नंतर उद्या हार्ड क्रिमिनल्स बनत जातात. हा जास्तीत जास्त भाग हा मुस्लिम भागामध्ये तर प्रचंड मोठ्या प्रमाणात या ड्रग्सचं सगळं कार्टेलायझेशन चालतं. तिकडे काय खूप कमी लोक दारू पितात, त्यामुळे कमी वयापासून ड्रग्सचं सेवन, सुरुवात गांजापासून होते, त्यांना कळायच्या आधी हेरोईनपर्यंत ते पोचून जातात, अक्षरशः आयुष्य उद्ध्वस्त होतात. आणि त्यामुळे माझे 2-3 प्रश्न आहेत. एक तर ते मायनर्सना इन्व्हॉल्व केलं जातं, त्यांच्या या ज्या कार्टेल्स आहेत, त्यांच्या या गँग आहेत, त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार? मायनर्स पकडले गेले तर त्यावर काय कारवाई करणार? दुसरं, जे इंटरनॅशनल क्रिमिनल्स, खास करून नायजेरियन किंवा आफ्रिकन कॉन्टिनेंटमधले जे वांद्र्यामध्ये वसलेले आहेत, यांच्यावर काय कारवाई करणार? आणि मुस्लिम भागाच्या आतमध्ये पोलीस जे अजिबात जात नाहीत, कारवाई करत नाहीत, त्यांना आपण काही विशेष आदेश देणार का? धन्यवाद.
सन्माननीय Varun Sardesai यांनी हा जो काही मुद्दा मांडलेला आहे, बेहरामपाडा वगैरे सगळा हा जो भाग आहे, तर निश्चितपणे एक धडक कारवाई या भागामध्ये घेण्यात येईल आणि अशा प्रकारे तिथे जे काही हा धंदा करतायत त्यांच्यावर निश्चितपणे ॲक्शन आपण घेऊ. दुसरं, आपण नायजेरियन्सच्या संदर्भात जे सांगितलं किंवा अशा प्रकारचे विदेशी जे आहेत या संदर्भातली एक त्यांची मोडस ऑपरेंडी अशी लक्षात आली की आपण त्यांना पकडतो आणि पकडल्यानंतर त्यांना आपण डिपोर्ट करतो, पण या लोकांना इथेच राहायचं असल्यामुळे एक छोटा अजून क्राईम करतात आणि त्या क्राईम केल्यामुळे त्याचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना डिपोर्ट करता येत नाही. आणि म्हणून आता आपण केंद्र सरकारसोबत या संदर्भात चर्चा करतो आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने आपल्याला आता हे सांगितलेलं आहे की जर छोटा क्राईम असेल तर त्याच्यावरची केस परत घेऊन तुम्ही डिपोर्ट करा. त्यामुळे त्या संदर्भातल्या काही SOPs ज्या आहेत त्या SOPs आपण तयार करतो आहोत, जेणेकरून अशा प्रकारचे हे जे इथे येऊन कारवाया करतात आणि मग इथेच ते काहीतरी क्राईम करून थांबतात त्यांना डिपोर्ट करण्याच्या संदर्भातली कारवाई जी आहे ती कारवाई आपण निश्चितपणे करू. आणि तिसरा मुद्दा जो आपण सांगितला हेही खरं आहे की काही प्रमाणात हे जे अज्ञान अशा प्रकारचे म्हणजे कायदेशीर संज्ञेमध्ये जे अज्ञान आहेत अशा मुलांना पकडून त्यांच्या माध्यमातून कारवाई चालते. म्हणून या संदर्भात आम्ही एक अभ्यास करतो की अशा संदर्भातल्या मुलांवर तर कारवाई करू, त्यांचं जे काही आपण बालगृह वगैरे देतो, पण त्याच्यामध्ये दोन गोष्टींचा अभ्यास चाललेला आहे की अशा संदर्भातलं पेडलिंग करण्याच्या संदर्भात आपल्याला अज्ञानाच्या संज्ञेमध्ये काही बदल करून 2 वर्ष अजून कमी करता येतील का, म्हणजे अजून 2 वर्ष लहानांनाही जसं आपण रेपमध्ये केलेलं आहे तसं आपल्याला त्यांना ते गुन्ह्याचं स्वरूप बघून ते करता येईल का, असा एक आपला प्रयत्न चाललेला आहे. आणि दुसरं हे जे काही अज्ञान एखादा समजा आपल्याला जो सापडतो तर त्याचं ज्याच्याशी कनेक्शन लागेल त्यांनीच ते केलेलं आहे असा त्याच्यावर आपल्याला गुन्हा ठेवता येईल का, अशा दोन याच्यावर आमचा आता अभ्यास चालला आहे. त्याच्या संदर्भात आवश्यक ते बदल नंतर करण्यात येतील.
लक्ष.